स्वामी समर्थ इंग्लिश स्कूलची प्रगती कौतुकास्पद, आमदार डॉक्टर अशोकराव माने. भादोलेसारख्या ग्रामीण भागात इंग्लिश मीडियम स्कूल सुरू करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शिक्षण उपलब्ध करून देणाऱ्या स्वामी समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलच्या आदर्श शिक्षण पद्धतीमुळे ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी घडत आहेत. या स्कूलची प्रगती कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी काढले. भादोले तालुका हातकणंगले येथील श्री स्वामी समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलच्या पंधराव्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर माने बोलत होते. यावेळी प्रमुख उपस्थित माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती प्रवीण यादव, वारणा बँक संचालक पी आर माने, सुहास राजमाने, भाजपा तालुका अध्यक्ष अभयसिंग भोसले, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, पत्रकार नानासो जाधव, भेंडवंडे सरपंच काकासो चव्हाण, संस्थेच्या उपाध्यक्षा रत्नप्रभा पाटील, सचिव व मुख्याध्यापिका वर्षा पाटील, तानाजी पाटील, सूर्यकांत पाटील, निलेश माने, सुशांत मोहिते, दयानंद पाटील, अंकुश पाटील, आफरीन मुलाणी, वर्षा पाटील, गौरी कुंभार, गीता पवार, सुरेखा कुरणे, तेजस्विनी कांदेकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी स्पर्धेच्या युगातील सक्षम पिढी घडवण्यासाठी शिक्षकांबरोबरच पालकांनीही दक्ष राहिले पाहिजे. मोबाईल, टीव्हीच्या अतिवापरापासून विद्यार्थ्यांना लांब ठेवण्यासाठी पालकांचीही तितकीच जबाबदारी आहे. मुलाच्या शैक्षणिक प्रगतीबाबत शिक्षक अथक परिश्रम घेत असतात, मात्र पालकांनीही आपल्या पाल्याच्या प्रगतीबाबत सतर्क राहावे असे आवाहन आमदार डॉक्टर माने यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत संस्थेचे संस्थापक आर व्ही पाटील यांनी केले, तर आभार रोहित पाटील यांनी मानले.
वर्षा तानाजी पाटील, त्याचबरोबर रोहित पाटील साहेब, आपल्या ग्रामपंचायतीचे माननीय वारणा सहकारी साखर संचालक काकासाहेब चव्हाण, भाजपचा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, आमचे या गावचे सुपुत्र आणि नेते माननीय दिलीप पाटील साहेब, प्रकाश माने सरकार, सूर्यकांत पाटील, पत्रकार नाना जाधव, उपस्थित सर्वच या संस्थेचे पदाधिकारी, या संस्थेचे प्रमुख नेते मंडळी आणि या संस्थेचे मुख्याध्यापक, शिक्षक, सर्व विद्यार्थी, पालक आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे. माननीय एन वाय आपले या संस्थेचे अध्यक्ष संस्थापक माननीय पाटील साहेबांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीची इंग्लिश मीडियम स्कूल ग्रामीण भागामध्ये चालू चालू सुरुवात केलेली आहे. मला वाटतं किती पहिली ते किती पहिली ते सहावीपर्यंत मुलं इथे शिकतायत. आपल्या मुलांना बाहेरच्या गावी जाणं, शिक्षण घेणं आणि ते पण इंग्लिश मीडियमचं, ही एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही. आणि म्हणून या भागामध्ये अशा पद्धतीत चांगलं मुलांना दर्जेदार शिक्षण देणारं इंग्लिश मीडियम स्कूल त्यांनी स्थापन केलेलं आहे. आता पहिली ते सहावीपर्यंतची मुलं इथे शिकतायत आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये इथं संख्या आहे. ग्रामीण भागामध्ये याच्यापूर्वी एवढं शक्य नव्हतं, इंग्लिश मीडियमला शिक्षण शिक्षण घेणं एवढं शक्य नव्हतं, पण बहुजन समाजाची सामान्य माणसं, गरीब मुलं आज या इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण घेत आहेत, ही अतिशय आनंदाची बाब आहे. खरं इंग्लिशला इतकं महत्त्व आहे आता या देशामध्ये. मराठी तर पाहिजेच, मराठी आपली मातृभाषा आहे आणि इंग्लिशला देखील महत्त्व आहे. कारण देशात परदेशात जर जायचं असेल आणि सगळ्या प्रत्येक कार्यामध्ये कामामध्ये आपल्याला इंग्लिश आलं तर माणूस हा कार्यक्षम बनतो, पुढे जातो, देश परदेशामध्ये अतिशय सुंदर संधी मिळत राहते आज. म्हणून त्या अनुषंगानं इंग्लिशची फार मोठी गरज आहे आणि म्हणून इंग्लिश मीडियम स्कूल आज एवढ्या मोठ्या प्रमाणात मी आता प्रत्येक गावात जातो, हजारो हजारो विद्यार्थी इंग्लिश मीडियममध्ये शिकतायत. अनेक शाळेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज इंग्लिश मीडियम स्कूलची स्थापना आहे, मुलं शिकतायत आणि अतिशय चांगलं दर्जेदार परफॉर्मन्स त्यांचा आहे. आणि त्या अनुषंगानं या गोष्टीची गरज आहे. आज बघा, अनेक मुलं माझ्याकडे येत आहेत, त्यांना खरं वास्तविक इंग्लिशचं जास्त ज्ञान नसतं. आज कॅम्प्युटरमध्ये जर तुम्हाला एखादा पूर्ण माहिती घ्यायची असेल, आज दररोजच्या दररोज एवढ्या जाहिराती नोकरीच्या येतात, एवढं माहिती येत्या, जगातली येत्या, देशातली येत्या, आपल्या भागातली येत्या, तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला ताबडतोब त्याची माहिती मिळते. पण एवढं ज्ञान नसल्यामुळं अनेक लोक त्याच्यामध्ये पाठीमागे राहतात. आणि म्हणून त्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं इंग्लिशमध्ये जर शिक्षण घेतलं, आपलं मराठी मातृभाषा आहे, मराठीशिवाय पर्याय नाही, पण इंग्लिश ही गरज आहे. कारण जीवनामध्ये उभं राहण्यासाठी, जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी, कार्यक्षमतेनं उभं राहण्यासाठी आज आपल्याला या इंग्लिशची इंग्लिश शिक्षणाची अतिशय महत्त्वाची गरज आहे. आणि ती गरज ओळखून माननीय इथं आपल्या आर व्ही पाटील साहेबांनी ही संस्था स्थापन केली आणि स्वतःच्या परिश्रम, कष्ट त्याग करून त्यांच्या सगळ्या सहकार्याने ह्या संस्थेची स्थापना केलेली आहे. अनेक अडचणी येतात त्याच्यामध्ये, एवढी सोपी गोष्ट नाही आहे या अशा संस्था चालवणं, परंतु तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, आपलं सगळ्यांचं सहकार्य ही आज अत्यंत गरजेची बाब आहे. संस्था टिकल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, मुलांना चांगलं ज्ञान मिळालं पाहिजे, ही भूमिका संस्थेची असत्या. त्याचबरोबर आपल्या सर्व पालकांची आणि गावकऱ्यांची असणं अत्यंत गरज आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं आपल्यालाही संस्था वाढवायची असेल, पुढं करायची असेल, आपल्या मुलांना फार मोठ्या प्रमाणामध्ये या इंग्लिश मीडियमच्या माध्यमातून पुढं त्यांना ज्ञान द्यायचं असेल, शिक्षण द्यायचं असेल, कार्यक्षमता घडवायची असेल तर आपण या संस्थेच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणे गरजेचं आहे.